श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील.
स्वामी भक्तांनो, स्वामी कृपेने आपलं हे आध्यात्मिक कुटुंब दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामागे आहे तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि निस्सीम भक्तिभाव. तुमच्या या प्रेमळ साथीसाठी आणि आस्थेने दिलेल्या पाठिंब्यासाठी तुमचं मनापासून आभार. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना. बाळा, मी तुझ्यासाठी खास हे पवित्र शब्द घेऊन आलो आहे, कारण मला तुझ्या मनातल्या प्रत्येक भावना, प्रश्न आणि प्रार्थना समजतात. मी जाणतो तू माझ्याकडे किती वेळा प्रार्थना केलीस. तुझ्या प्रगतीसाठी, आनंदासाठी, समाधानासाठी आजचा हा संदेश केवळ तुझ्यासाठीच पाठवला आहे, कारण हे दैवी संकेत आता स्पष्ट होत आहेत. तुझ्या आयुष्यात मोठा बदल घडणार आहे. यापुढील काळात तुला काही पवित्र संकेत मिळतील, काही शब्द, काही प्रसंग, काही स्वप्न. जेव्हा हे संकेत तुला जाणवतील तेव्हा समज बाळा, चमत्काराचा आरंभ झालेला आहे. तुझ्या जीवनात भरभराट, आरोग्य, ऐश्वर, आनंद आणि समाधान यांचा वर्षाव होणार आहे. पुढील 48 तास तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहेत. तू ज्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी प्रार्थना केली आहेस ते कार्य आता सुरू होणार आहे. माझ्या आशीर्वादासह तू यशस्वी होशील आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या कृपेला अनुभवेल. स्वामी म्हणतात, बाळा निश्चित राहा, आता काळजी करू नकोस. तुझी विनंती मी ऐकली आहे आणि ती मान्य केली आहे. तुझी पावलं आता योग्य दिशेने वळणार आहेत. तू ज्या सुखासाठी आतापर्यंत झगडला आहेस ते सुख आता तुला प्राप्त होणार आहे. तुझ्या अश्रूंना मी पाहिलं आहे बाळा, पण आता तुझं जीवन सुखसमृद्धीने परिपूर्ण होणार आहे. स्वामी आज्ञा देतात, तू सज्ज हो, मी तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. ज्यांचा स्वामीवर अपार विश्वास आहे, ज्यांना या संदेशातून धैर्य आणि श्रद्धा लाभली आहे, त्यांनी श्रद्धेने लिहा, स्वामी माऊली महान आहे. देव तिथे उपस्थित असतात जिथे तुम्हाला कार्यापासून काही भय वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छितात. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देवाची लीला सुद्धा अफाट आणि अनंत आहे. मानवी विचाराच्या पलीकडे आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात त्याही पलीकडे.
कधी कधी तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार घडताना तुम्ही अनुभवले असाल तर नक्कीच लिहा की होय, मी ते अनुभवले आहे. देवाचे कार्य आणि हा दिव्य संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही फक्त विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू ज्या काही आनंदाची वाट पाहत आहेस ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. आता काहीही उशीर न लागता ते तुझ्याकडे येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे. मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुला देखील भाग्य चमकवायचे आहे, तुला देखील ते सर्व काही साध्य करायचे आहे, तर तुला एक पाऊल उचलून माझ्याकडे यावे लागेल. बाळा, मी 10 पावले तुझ्याकडे येईन, त्यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त असे टाईप करा. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे आणि मनपूर्वक श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की इतरांची तुलना करू नकोस, कारण तू माझा अतुलनीय बाळ आहेस. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला सांगू इच्छितो की तू ज्या ठिकाणी कधीकधी तुलना करू इच्छितोस ती व्यक्ती, त्या व्यक्तीचे विचार देखील चुकीचे असतात. बाळा, तू जर स्वतःची तुलना इतर चुकीच्या लोकांशी करत राहशील तर तुला स्वतःमधील दिव्यता आणि महानता कधीच जाणवणार नाही. म्हणूनच मी तुला सांगतो, स्वतःची तुलना इतरांशी करणे थांबव. मी तुला जे आशीर्वाद देत आहे ते पूर्ण विश्वासाने आणि आनंदाने स्वीकार. कधीकधी देव तुमच्यासाठी अशी काही गोष्ट निर्माण करतात जी तुमच्या विचाराच्याही पलीकडे असते. एक चमत्कारिक आशीर्वाद जी तुम्ही कल्पनाही केली नसेल, पण ती फक्त तुमच्यासाठी असते. बाळा, तुमच्यासाठी तयार केलेली पुण्याईची फळ ही खास आहेत. ती फक्त तुमच्याच हातात यावीत अशी स्वामींची इच्छा आहे. त्यासाठी स्वामींची आज्ञा आहे, तू सज्ज हो. जे कोणी हा पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांना आज या रात्रीतून स्वामींचे चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तू ज्या नात्याच्या गोड्याची, प्रेमाची आणि संवादाची वाट पाहत आहेस ते आता तुला लाभणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस. चिंता करून काहीच मिळत नाही. पण जर तू थोडा वेळ काढून माझं चिंतन केलंस, मनात माझं नामस्मरण केलंस तर तुला शांती, समाधान आणि दिशा मिळेल. एकाग्र मनात देवाचं ध्यान केल्यावरच तुझ्या मार्गावर प्रकाश पडेल आणि तो मार्ग तुला तुझ्या ध्येयाकडे नेईल. बाळा, जर एखादं भजन तुझ्या मनात घर करत असेल तर ते मनोमन गुणगुण, कारण मी तुझं प्रत्येक भजन ऐकत असतो. मला ते खूप आवडतं.
तुझ्या प्रार्थना मी ऐकतो, तुझ्या भावना मला समजतात. ज्यांना हा संदेश मनापासून स्पर्शून गेला आहे त्यांनी श्रद्धेने लिहा, स्वामी माऊली कृपावंत आहेत. आणि हा संदेश कमीत कमी 5 भक्तापर्यंत पोहोचवा, कारण आशीर्वाद वाटल्यानेच तो वाढतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील प्रत्येक भावना माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणूनच मी तुला सांगतो, मनात कोणाबद्दलही क्लेश, राग, द्वेष अशा नकारात्मक भावना बाळगू नकोस. तुझ्या अंतरात्म्यात फक्त माझं नाम, माझं ध्यान आणि भक्ती असू दे, कारण मी तुझं कल्याण करण्यासाठीच सतत सज्ज आहे. जर तू निरंतर देवाच्या नामस्मरणात राहशील तर तुझ्यासाठी अशक्य काहीच उरणार नाही. तुझ्या जीवनात लवकरच एक शुभ परिवर्तन घडणार आहे, तेच परिवर्तन ज्याच्यासाठी तू माझ्याकडे प्रार्थना केली आहेस. स्वामी म्हणतात, तुझी ती मोठी इच्छा मला माहीत आहे आणि ती लवकरच पूर्ण होणार आहे. स्वर्गाचे दरवाजे आता तुझ्यासाठी उघडले जात आहेत. तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वादाचा आणि चमत्काराचा वर्षाव होणार आहे. तू मागील काळात ज्या गोष्टीच्या कमतरतेने त्रस्त होत होतास त्या सगळ्या जागा आता सुख, आनंद आणि समाधानाने भरल्या जातील. एक मोठा आशीर्वाद आता तुझ्या जीवनात येणार आहे. तो तुझा आनंद आणि तुझं भाग्य वाढवणारा ठरेल. त्या क्षणी बाळा, स्वामींचे आभार मानायला विसरू नकोस. स्वामी तुमचं कल्याण करण्यासाठी सदा तयार आहेत, पण आपणच संसाराच्या गडबडीत स्वामींचं नाम घेणं विसरतो. पण लक्षात ठेवा, स्वामींचं नाम घेण्यासाठी ना कुठलं बंधन आहे ना नियम. फक्त प्रेमाने, श्रद्धेने आणि भक्तीने नामस्मरण करा, कुठेही, कधीही आणि कसंही, कारण या नामामध्येच संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे. ज्यांना हे शब्द अंतःकरणाला स्पर्शून गेले त्यांनी कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा मनोमन स्वामींचं नाम घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, आज मी तुला एक विशेष संदेश देतोय, पण आधी एक छोटंसं काम कर. डोळे मीट आणि मनात स्वामींच्या मूर्तीला आठव. जिच्या रूपात तुला ओढ वाटते तीच मूर्ती निवड, कारण मूर्ती कोणतीही असो, स्वरूप तेच आहे. स्वामी सदा एकच असतात आणि ते कायम तुझ्यासोबतच असतात. आता तू निवड केली आहेस आणि म्हणूनच स्वामींचं तुला आजचा संदेश आहे. अरे भक्तांनो, आमच्यावर श्रद्धा ठेवणं हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. भक्तीचा मार्ग सोपा नाही, पण आम्ही तुमच्यासोबत आहोत. प्रारब्ध असतंच, पण नामस्मरण हे त्यावरती औषध आहे. स्वामी म्हणतात, तू जर आमचं नाम घेत राहिलास, आमच्यावर विश्वास ठेवत राहिलास तर तुझं प्रारब्ध देखील हलकं होईल आणि शेवटी तू पूर्णपणे आमचा होऊन जाशील.
तुझी भक्तीच तुझं रक्षण करते. संकट येतात, दुःख येतं, पण नामस्मरणामुळे त्यांची धार बोथट होते. भक्ती म्हणजे वेळ पाहून केलेली पूजा नाही, तर अखंड श्रद्धा आणि मनातून वाहणारा प्रेमाचा प्रवाह आहे. जसं दूध तूप होण्यासाठी अनेक अवस्थांमधून जातं, तसंच तुझं जीवनही अनेक टप्प्यातून जाईल. पण जो नैतिकतेचा मार्ग धरतो, त्याचं जीवन तुपासारखं पवित्र आणि मौल्यवान होतं.
स्वामी म्हणतात, अरे बाळा, तू संघर्षापासून घाबरू नकोस, कारण मी तुझ्या मागे उभा आहे. तू फक्त तुझ्या अंतःकरणात माझं स्थान दे आणि माझं नाम घेत राहा. जेव्हा तू आमचं अस्तित्व स्वीकारशील, तेव्हा तुझं जीवन अर्थपूर्ण आणि आनंदमय होईल. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि हा शुभ संदेश 5 जणांपर्यंत जरूर पोहोचवा. स्वामी भक्तांनो, आजचा हा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्ण मनापासून ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्णपणे विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.